अ, मंडळी, मला तुम्हाला एक गोष्ट क्लिअर करायची होती. अ, म्हणजे दोन दिवसाच्या आधी अ, जो व्लॉग पोस्ट केला माझ्या माहेरचा, त्या व्लॉगच्या खाली मला खूप कमेंट्स होत्यात की बाई कोण आहेत, बाई कोण आहेत. तर ती गोष्ट मी तुम्हाला आज क्लिअर करते, पण पहिले मी माझ्या मम्मीबद्दल तुम्हाला थोडक्यात सांगते. अ, माझी मम्मी कोविडची जी पहिली लाट होती त्याच्यामध्येच गेली, म्हणजे जूनमध्ये. आणि आमच्या म्हणजे आमची जी फॅमिली होती ती सगळे मम्मीमुळे आम्ही एक म्हणजे एकजूट होतो. आणि आमच्या तिघे तिघा भावंडांचं असं होतं ना की आई आहे तेच सगळं आहे. म्हणजे आम जे करता धरता आमच्या बाबतीतले जे काही निर्णय वगैरे ते सगळे आमची आई घ्यायची. आणि आई गेल्यानंतर आम्ही सगळे खूप तुटून पडलो होतो. मग माझ्या म्हणजे पप्पा आणि मम्मीचं जर बघाल तर तीस वर्षाचा त्या तीस ते पस्तीस वर्षाचा त्यांचा संसार होता. आणि माझे पप्पा ते जेव्हा जॉबला पण नव्हते तेव्हापासून माझ्या मम्मीने पप्पांना खूप साथ दिलेली आहे. म्हणजे अक्षरशः छोट्या छोट्या गोष्टीमधून साथ देऊन ते लोक एवढं सगळं विश्व त्यांनी नर निर्माण केलं. आणि बोलतात ना, जेव्हा तिचे खूप सुखाचे दिवस आले, खायचे दिवस आले, तेव्हाच देवानी आमच्या घ म्हणजे परिवारासोबत घात केला. नाहीतर आमचं खूप असं सुखी कुटुंब होतं. म्हणजे ते दोघं जणं, त्याच्यानंतर आम्ही तिघं भावंडं, असं खूप चांगलं होतं आमचं. पण हा कोविडने सगळ्यांकडे झालेलं आहे, म्हणजे प्रत्येकाच्या घरामध्ये दुःख आलेलं आहे. तर हे वाट आमच्या पण वाट्यामध्ये, आमच्या पण घरामध्ये दुःख आलं. पण तो तो जो काळ होता त्या त्यावेळी मी कधीतरी डिटेल्समध्ये सांगेल की त्यावेळेस आम्ही कसं फेस केलं, माझ्या फॅमिलीनी कसं फेस केलं, आमच्यासोबत काय काय घडलं. त्या कधीतरी मी तुम्हाला डिटेल्समध्ये माहिती देईल त्या सगळ्या गोष्टींची. पण मला आता सध्या जो खूप जास्त प्रश्न येतोय आणि मला ॲज अ तुम्ही माझ्याशी जोडले गेलेत, तर मी तुमच्यासोबत जे नातं जोडले ते खऱ्याच्या बेसवरती जोडलेले आहे. म्हणजे मी तुम्हाला जे सगळं सांगते ते खरं सांगते आणि मला कोणत्याही प्रकारची लपवाछुपी नाही करायची करायची आहे किंवा तुम्हाला कोणत्याही प्रकारचं म्हणजे खोटं बोलायचं नाही आहे मला तुमच्यासोबत किंवा तुमच्या भावनांशी खेळायचं नाही की पुढे जाऊन तुम्हाला असं वाटलं नाही पाहिजे की आरतीने ही गोष्ट लपवली, आरतीने ही गोष्ट सांगितली नाही आहे आणि हे चुकीचं आहे. तर मला तुमच्या नजरेमध्ये किंवा माझं जे तुमचं नातं आहे ते एकदम प्रामाणिकपणे राहिलं पाहिजे. म्हणजे जी आरती तुम्हाला पहिल्या दिवसापासून दिसते ती आरती तुम्हाला पुढे दिसली गेली पाहिजे आणि ती माझी जबाबदारी आहे की तुम्हाला कोणत्याच गोष्टीमध्ये माझ्याकडनं हे नाही झालं पाहिजे. त्याचमुळे मी तुम्हाला ही गोष्ट अगदी विश्वासाने सांगते आणि अगदी माझ्या मनातल्या माझ्या भावना तुम्ही समजू शकतील म्हणून मी तुमच्यासमोर ही गोष्ट डिक्लेअर करते. आणि अजून एक गोष्ट पहिलेच मला क्लिअर करायची, रोस्टिंग चॅनल किंवा माझ्या अगेन्स्ट जेही बोलतायत, मला निगेटिव्ह कमेंट्स करतायत, आमची परिस्थिती वाईट होती, आम्ही त्या परिस्थितीतून गेलो, आमच्या नशिबाने आमच्यासोबत जे घडवलेलं आहे ते आमच्यासोबत घडतंय. तर कुणाला रोस्ट करायचं मला करा, मी तयार आहे तुमच्या रोस्टिंगला, पण माझ्या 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 पप्पांचं वय किंवा माझ्या पप्पांच्या लाईफबद्दल कुणीही एक शब्दही बोल बोलायचं नाही. तुमच्या घरी पण आईवडील असतील, तुमच्या घरी पण तुमच्या घराचा हा प्रॉब्लेम असता किंवा तुमच्या घरामध्ये असतं तर तुम्ही तुमच्या आईवडिलांनावरती रोस्ट केलं असतं का, किंवा तुम्ही तुमच्या आईवडिलांना रोस्ट केलं तर चालेल का? तर प्रत्येक म्हणजे कोणी मुलगी असेल ना समोर, तर तिने तिच्या मग असं समजायचं की ही जी व्यक्ती आहे ती माझ्या बापासारखी आहे आणि तिच्यासोबत जे झालेलं आहे तर मला रोस्ट करा, चालेल, मी काही हरकत नाही. तुम्हाला वाटतं ना माझ्यामध्ये चुका आहेत, तुम्ही दाखवा माझ्या चुका, कदाचित त्याच्यामधून खूप चांगलं काहीतरी करण्याचा प्रयत्न करेल आणि ज्या गोष्टी चुकीच्या असतील तर मी तिथे सोडून देईल. पण माझ्या फॅमिलीला रोस्ट करू नका. आणि विशेष करून तर पप्पांच्या बाबतीत तर मी अक्षरशः तुम्हाला विनंती करते, त्यांच्या वयाच्या हिशोबाने, त्यांच्या परिस्थितीच्या हिशोबाने, तर मी तुम्हाला एक विनंती करते की रोस्टिंग चॅलेंजवाल्यांनी एकही रिस रोस्ट करू नका ह्या विषयावरती. कारण मी माझ्या सबस्क्रायबरसोबत, माझ्या फॅमिलीसोबत, माझ्या यूट्यूब फॅमिलीसोबत प्रामाणिक राहण्याचा प्रयत्न करते आणि तुम्ही सगळ्या आमच्या चुका दाखवण्याचा प्रयत्न करता, खोटेपणाचा प्रयत्न करतात ना, तर ही गोष्ट मी तुम्हाला तर खोटे दाखवत नाही, तर त्याच्यामुळे प्रश्नच येत नाही आहे की तुम्ही रोस्टिंग करणार. ही गोष्ट खरी आहे तर ही खरीच आहे, ठीक आहे. तर मी ही गोष्ट तुम्हाला क्लिअर करते. माझी आई गेल्यानंतर, म्हणजे माझ्या बाबतीतली एक सांगते की माझी आई गेल्यानंतर सहा महिन्यानंतरच माझं विशालसोबत प्रेम प्रकरण, म्हणजे प्रेमाचं जे चा चालू होतं ते पुढे चालू होतं. माझ्या घरच्यांना ती गोष्ट मान्य नव्हती, कारण ऑलरेडी माझ्या घरामध्ये एक दुःखाचा डोंगर कोसळलेला होता आणि तो पण असा की माझे पूर्ण पूर्ण परिवारच खाली हे बसलेला होता त्या याच्यामध्ये, की आम्ही त्याच्यामधून उठूच शकत नव्हतो लवकर. आणि त्याच्यामधून हे सगळ्या गोष्टी घडत होत्या म्हणजे माझ्या बाबतीतल्या. तर मी जेव्हा माझ्या फॅमिलीला सांगितलं की मला असं असं आहे, माझं असं असं करायचं आहे, तेव्हा तर म्हणजे पहिले तर माझा भाऊ आणि पप्पा खूप तुटून पडले की आत्ताच आईला जाऊन झालेलं आणि हे सगळा प्रकार काय. पण माझ्या नशिबात ते काही गोष्टी घडत होत्या, ते मी माझ्या फॅमिलीला आपुलकीने सांगितलं होतं. आणि अजून एक गोष्ट, माझ्या माहेरच्या फॅमिलीमध्ये लव्ह मॅरेज अजूनही कुणाचं झालेलं नाही आहे. ते तुटलेलं आहे ते माझ्याकडनं, म्हणून ते खूप त्यावेळेस खूप दुःखी होते, खूप त्रासमध्ये होते. आणि एकतर आई गेलेली, घरात ते सगळे सिच्युएशन, त्याच्यामुळे मग माझ्या घरच्यांनाच तो काही गोष्टी नाही त्या, म्हणजे माझ्या लग्नात वगैरे ते लोकं दिसले नाही तुम्हाला. पण त्याच्यानंतर जेव्हा माझं लग्न झालं ना, त्याच्यानंतर माझे पप्पा खूप आजारी पडले. एवढे आजारी पडले की माझ्या पप्पांना आहे ना बा वॉशरूमला पण जायला होत नव्हतं स्वतःहून. आणि एक सून मुलगी, सून म्हणून घरात जी जी आहे, वहिनी पण त्यावेळेस प्रेग्नेंट होती. वहिनीची पण उलटी का उलट्या चालू, इकडे माझं लग्न होऊन मी तिकडे निघून गेली, छोटी बहिणीचं तर लग्न झालेलं आणि त्याच्यानंतर वहिनी प्रेग्नेंट आणि भाऊ पण टेन्शनमध्ये असायचा आणि इव्हन माझ्या पप्पांचा पण हाय बी पी, भाऊचा पण हाय बी पी, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ना माझे पप्पा खूप तुटून पडले होते. आणि त्याच्यामुळे काय झालं की म्हणजे पप्पांना वॉशरूमला पण जाता येत नव्हतं. आणि प्रत्येक गोष्ट आता जवान जवान सून घरामध्ये आणि सासऱ्यात प्रत्येक गोष्ट सुनेला कशी सांगणार, मग त्यामुळे माझे पप्पा म्हणजे एवढे तुटून पडले होते ना, सगळ्या गोष्टींमध्ये खूप पप्पांना त्रास व्हायचा. माझे पप्पा थोडे बरे वाटले का मम्मीच्या फोटोखाली जायचे आणि खूप रडायचे, खूप रडायचे. हे मी बघाय म्हणजे मी तर नव्हते, माझी लहान बहीण बघायची, पप्पा बघायची, माझ्या घरातले माझी वहिनी बघायची. मग हे सगळं जे चालू होतं, मग त्यावेळेस मग जेव्हा माझ्या बहिणीने मला ही गोष्ट सांगितली की अक्का घरामध्ये असं असं आहे, असं असं होतं आहे, पप्पा म्हणजे आपली आई तर गेलेली आहे, त्यामुळे आपण तर ऑलरेडी सगळे म्हणजे पोरकं झालेले आहे, पण उद्या जर ह्या सगळ्यांमधून पप्पांना काय झालं तर काय करणार? आणि खरंच ही सिच्युएशन होती, जर पप्पांना काय झालं तर झालं, संपलं, मग काहीच राहिलं नाही तिथे. म्हणजे आई बाप जर नसतील तर संपलंच सगळं. मग आम्ही खूप टेन्शनमध्ये यायचो की पप्पांचा बीपी हाय झाला, पप्पांना काय झालं तर आम्ही काय करणार. एकदा पप्पांना अटॅकचा पण त्रास झाला, छातीत रात्रीचं दुखायला लागलं, तेव्हा आम्ही तर अजून जास्त घाबरून गेलो. एकतर आईला तर गमावलेलं आहे आणि आता पप्पांना पण गमवायची वेळ आली तर मग काय करायचं? म्हणजे आम्ही तर अनाथ होऊन जाऊ. नातेवाईक असेल किती पण काय असेल, पण ह्या या दोघांव्यतिरिक्त तर काहीच नाही आहे. मग असं करून करून पप्पा खूप रडायचे, खूप रडायचे. पप्पा मम्मीच्या फोटोकडे जायचे, जेवायचे नाही, काय नाही, फक्त रडायचे, फक्त रडायचे. मग आम्ही तिघांनी निर्णय घेतला की पप्पांना आहे ना आता तरी, म्हणजे ते तेव्हा जॉबला पण होते पप्पा आणि कामाला पण जात नव्हते त्यावेळेस, आता नाही पण पुढे आयुष्यात जाऊन त्यांना ना कोणीतरी अशी व्यक्ती पाहिजे की त्यांच्या मनातले दुःख, त्यांच्या आयुष्यामध्ये ते सगळं त्यांनी शेअर केलं पाहिजे. म्हणून मग आम्ही तिघांनी हा निर्णय घेतला आणि स्टँड निर्णय घेतला, माझ्या भावाने, मी, माझ्या लहान बहिणीने. आम्ही त्या गोष्टीला आम्ही स्वतः तयारी केली, आमच्या मनाची डो म्हणजे सगळं आम्ही तयार केलं तिघांनी मिळून. आणि आमच्या बाई आमच्या आयुष्यात आल्या. माझ्या पप्पांची इच्छा नसताना पण बाईला आम्ही आयुष्यामध्ये आणलं की पप्पांना तुम्ही व्यवस्थित ठेवा, पप्पा व्यवस्थित राहिले पाहिजे, पप्पांनी सगळं झालं पाहिजे. आणि नंतर मग वहिनीची पण डिलिव्हरी झाली, मग वहिनी इकडे कल्याणला आणि पप्पा तिकडे, म्हणजे वहिनी आणि दादा कल्याणला राहतात आणि पप्पा आणि बाई तिकडे राहतात. तर तो आमचा सर्वस्व निर्णय की माझ्या पप्पांना पुढे म्हणजे कोणीतरी आय आयुष्यात अशी व्यक्ती भेटली पाहिजे की पुढे जाऊन चला आता हात पाय चालतायत, पण अशी जर पुढे जाऊन वेळ आली तर ते सुनाला किती वेळ सांगणार ना शेवटी, आणि मुलींना पण कसं सांगणार शेवटी. एक अर्धांगिनी म्हणून जी म्हणजे एक पुरुष तरी असला ना, एक वेळ लेडीज तरी लेडीजचं करू शकते, पण जेव्हा एक पुरुष असतो ना तर पुरुष प्रत्येक गोष्ट नाही शेअर करू शकतो, तो आतून तुटला जातो. मग ते तुटत तुटत जातात. आणि एवढं सगळं जे कमवलेलं आहे, एवढं आमचे चार पाच घरं आहेत, गाड्या आहेत, सगळं सगळं हे काय कामाचं जर म्हणजे सगळं आपण जर दोन म्हणजे दोन दिवसाचं जे जीवन आहे जे शेवट शेवटला व्यवस्थित नाही घालवू शकतं. म्हणून मग आम्ही निर्णय घेतला आणि दोन वर्षापूर्वी आमच्या बाई आमच्या आयुष्यात आल्या, माझ्या भावाच्या संमतीने, माझ्या संमतीने आणि माझ्या बहिणीच्या संमतीने. मग त्या काही लांबच्याच नाही, त्या आमच्याच नात्यातल्या आहेत, आम्ही त्यांना पहिल्यापासून ओळखतो. पण मग त्या आमच्या आयुष्यामध्ये आल्या आणि त्या पण आहेत व्यवस्थित आहे. मेन म्हणजे माझ्या पप्पांना व्यवस्थित सांभाळतात, सगळं त्यांचं व्यवस्थित करतात आणि आम्हाला तेच पाहिजे आहे. इकडे भावाची पण फॅमिली, भाऊ जॉबला आहे कल्याणला, त्यामुळे भाऊ पण वेल सेटल आहे. तिकडे पप्पा पण आता रिटायरमेंट झालं आहे, त्यांचं पण पेन्शन आहे, ते पण तिकडे व्यवस्थित आहे आणि आम्ही आमच्या घरी सुखी आहे. तर अशा प्रकारे माझा परिवार आहे. आणि मी प्लीज रिक्वेस्ट करते, जे कोणी रोस्टिंग आहेत त्यांनी माझ्या माझ्यावरती करा तुम्ही, मी तयार आहे रोस्टिंगसाठी. मला तुम्ही काही बोलणार ना, माझ्या चुका तुम्ही काढा, पण माझ्या फॅमिलीला याच्यामध्ये घेऊ नका. मी तुम्हाला एक कळवळीची विनंती करते रोस्टिंग चॅनलवाल्यांना, आपल्यावरती जास्तीत जास्त रोस्टिंग तीन चॅनल करतात, तर तिन्ही चॅनलला मी रिक्वेस्ट करते की हा पॉईंट तुम्ही रिक्वेस्ट म्हणजे रोस्टिंगला घेऊ नका, याच्यावरती तुम्ही काहीही करू नका. तुम्हाला पैसे जरी मिळतात, तुम्ही माझ्याशी, मी आहे ना यूट्यूबवर, मी आहे, मी करते सगळं, तुम्ही माझ्यावरती बोला, पण त्याच्यामध्ये ह्या हे मुद्द्यांवरती येऊ नका. मी फक्त हे माझं जे सांगितलेलं आहे ते फक्त आणि फक्त माझ्या यूट्यूब फॅमिलीला फसवायचं नाही आहे किंवा कोणत्या गोष्टीला खोटं नाही बोलायचं आहे, म्हणून मी ही गोष्ट क्लिअर केलेली आहे. I hope की तुम्ही माझ्या जे फॅमिली मेंबर्स आहात, ज्यांनी मला समजून घेतलेले पहिल्या दिवसापासूनच, तर ती ही गोष्ट पण तुम्ही समजून घेणार की मी वेळेअभाव सगळं केलेलं आहे आणि प्रत्येक वेळेतून आम्ही बाहेर निघालो आहोत. खूप संकटं पाहिली आहे आयुष्यात, आई गेल्यानंतर खूप वेळ बघितली आयुष्यामध्ये वाईट, त्याच्यामधून अनुभवाने आम्ही इथपर्यंत पोहोचलो आहे. आणि असंच पुढे पण सगळ्यांना घेऊन सोबत चालायचं आहे. भाऊ, पप्पा, मग काजल, काजलची फॅमिली, आम्ही, मी, विशाल, आम्हाला सगळ्यांना एकत्र राहून पुढचं आयुष्य जे आहे ते एकदम सुरळीत करायचं आहे आणि करतोय आम्ही ते व्यवस्थित. त्याच्यामुळे मला असं वाटतं की हा विषय तुम्हाला आज क्लिअर झाला असेल. तर मला आता तुम्ही आज तुम्हाला जो व्हिडिओ दाखवला, म्हणजे आज जो व्लॉग झाला आपला, तो माझ्या भावाचं घर, माझ्या आईला जो म्हणजे आईचं सांगायला झालं ना, तर मी बोलत नाही जास्त, कारण बोलायला गेलं तर रडायला येतं आणि असं म्हणजे मनातून सांगतं आणि डोक्याला आम्ही सांगतो, म्हणजे आपली जी बुद्धी असते ना तिला सांगतो की त्या गोष्टीकडे जायचं नाही आहे, तिकडे गेलं तर परत येऊ शकतं त्या आठवणींमधून. इव्हन सांगायचं झालं ना, आम्ही आमच्या मोबाईलची गॅलरी पण लवकर उघडत नाही, कारण तो जो त्रास होतो ना फोटो पाहिल्यानंतर, प्रत्येक क्षण आणि क्षण जगल्यानंतर तो खूप खूप वाईट वाटतं, खूप वाईट वाटतं. तर मग या सगळ्या गोष्टींमध्ये ना आम्ही स्ट्रगल केलेलं आहे आई गेल्यानंतर खूप जास्त, आणि अजून पण आहे आयुष्यात सगळ्या गोष्टी. तर मग तेच मला तुम्हाला सांगायचं होतं. हात दुखला. थांबा.